चला. मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय देत नाही? नाही, ह्या घोषणेमध्ये मराठ्यांचा माज पाहिजे. काय? मराठ्यांचा माज पाहिजे. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? मनोज दादा तुम आगे बढ़ो. मनोज दादा तुम आगे बढ़ो. धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? आता एक पाटील पाटील. एक मिनिट, त्याच्या उजव्या बाजूला आवाज पाहिजे. पाटील पाटील. चला, त्यांच्या डाव्या बाजूचा आवाज. ए मित्रांनो, तुम्हाला एक माहित आहे, ऐका इकडे बघा. एक वाघ स्टेजवर आहे आणि वाघाचे बछडे कुठे? चला, घोषणा झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? वा, आणखी एक सांगतो. चला मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण दादांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले. या मोर्चामध्ये साधा कागद देखील आपण रस्त्यावर टाकला नाही, कुणालाही आपल्या मोर्चाचा त्रास झाला नाही. परंतु एक विनंती करतो की आज आपण आपलं एकही वर्तन असं नसावं की ज्याचा त्रास कुणाला तर होईल, कारण ती भावंड देखील आपलीच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, ज्या वेळेस दादाचा आदेश येईल का नाही, मी ती बोलणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
एक मिनिट, तुम्हाला संधी आहे, सगळे मागणार आहे तुमच्या.
अरे ऐका रे, उपरणे काढा, चला.
ते बॅरिकेडला जे आहे ना,
चला बॅरिकेडच्या खाली वा मित्रांनो. अरे रोज रोज नका सांगायला रे, ऐका ना, ऐका.
आपण काय
चला उपरणे, भगवी उपरणे, चला बाहेर काढा. आहे थांबा थांबा थांबा, मीडिया बांधव, हे आता डीजे वगैरे काय नाही. आता बघा, डीजे वगैरे काय नाही. ऐका, तुमचा आवाज काय पाहिजे? काय पाहिजे? पाटील पाटील पाटील. आणि उपरणे कुठे पाहिजे? हवे. आणि ऐका, आवाज कुठे गेला पाहिजे? शिवनेरीवरती. मग आवाज कसा पाहिजे? आणि तोही आवाज कुणाचा आहे? मराठ्यांचा आवाज. बघा, चला सगळ्यांची उपरणीवरती. पाटील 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 पाटील. मीडिया कॅमेरा फिरवा, मीडिया. अरे कळू द्या माझ्या जगाला, मराठा आलाय मुंबईमध्ये आरक्षण घ्यायला. आवाज. धन्यवाद मित्रांनो. खऱ्या अर्थानं वाघाचे बछडे आल्यात या मुंबईमध्ये आणि आरक्षण घेतल्याशिवाय तेही ओबीसी मधून माघारी हटणार नाही. दुसरी गोष्ट, जो मागे हटतो तो मराठा असूच शकत नाही. अजून एकदा चला, थोडी मीडिया, दुसऱ्या मीडियांना अजून दाखवायचंय तुम्हाला. बघा रे, चला उपरणीवरती जग नोंद घेणार आहे याची. जग जग महाराष्ट्र नाही तर या उपरण्याची मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, हा व्हिडिओ इतका शेअर होणार आहे की याची जगाने नोंद घेतली पाहिजे. चला, पाटील पाटील पाटील. आवाज. हलगे हलगे हलगे. धन्यवाद. चला, एक गोष्ट.
होऊ द्या आपलं ठरल्याप्रमाणे. हे हलगी 2 मिनिट, हलगी 2 मिनिट, हलगी आपलं ठरल्याप्रमाणे. हलगी भाऊ, हलगी, हलगी थांबवा, हलगी, हलगी 2 मिनिट थांबवा, तुम्हाला चान्स देतोय मी. आणि तुमच्या हलगीचा नाद आपण पुरा करू, काहीच अडचण नाही त्यामध्ये. 1 मिनिट ऐका, आता आवाज आपला असा पाहिजे की तो आवाज आपल्या ठरल्याप्रमाणे आपला आवाज कुठे गेला पाहिजे? सह्याद्रीच्या कडेला. आणि तोही तिथं धडकून सह्याद्रीला देखील घाम आला पाहिजे, असा आवाज पाहिजे. चला मीडिया बांधव, चला. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण, मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण. थांबा, हलगीमध्ये या, चला आता हलगी, हलगीमध्ये बरोबर या ग्राउंडच्या, चला चला हलगीच्या तालावरती.
उपरण्या, उपरण्यावर पहिला. चला, एक, दोन, तीन. छत्रपती शिवाजी महाराज की.
पाठीमागे कोण कोण आहे? ब्रॅकेटच्या पाठीमागे कोण कोण आहे?
ए, चला.
तुम्ही काय करा?
ए, चला. हे ऐका रे, चला मागे चला. पाठीमागे चला. मीडियाला अजिबात त्रास झाला नाही पाहिजे. सगळे पटपट. चला मागं. चला. ठेवा.